आपण प्रत्येक मंदिरात सद्गुरू बाळूमामा यांची मूर्ती बसलेल्या स्वरूपातच पाहत आहोत. याच्या पाठीमागे एक कारण आहे, ते आज आपण या कथेमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. चला आपण त्या कथेला सुरुवात करूया. आपण बाळूमामांचं मंदिर बघता, कुठल्याही मंदिरात बाळूमामाची उभा राहिलेली मूर्ती नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंदिरात बाळूमामाची बसलेली मूर्ती आहे. कारण मामा सांगतात, कुठल्या भक्ताला माझी कधी गरज लागेल, कुठला भक्त माझ्याकडे कुठली गाराणं घेऊन येईल, त्यांच्यासाठी मी उभा राहिलेला बसेपर्यंत मी माझ्या भक्ताचं संकट दूर करेन. म्हणून मामा प्रत्येक ठिकाणी बसलेले आहेत आपल्या भक्ताची वाट बघत. आपण हाताच्या बोटावर मोजू शकतो की आपले नातेवाईक, मित्रपरिवार, शेजार पाजार किती आहेत की ते आपल्या संकटात धावून येतील. हाक मारल्यानंतर कोणी नाही येत, पण बाळूमामा आपल्या भक्तासाठी सदैव बसलेले असतात. कधीही भक्त येईल आणि त्याचं संकट मला सोडवावे लागेल. म्हणून म्हण म्हणतात की देव असावा तर असा सद्गुरू बाळूमामासारखा रोखठोक अनुभव देणारा. श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं बोला, जय बाळूमामा.